बुद्धं शरणं गच्छामि। धम्मं शरणं गच्छामि। संघं शरणं गच्छामि।
सर्वांना माझा जय भीम. आज मी तुम्हाला असं ठिकाण दाखवणार आहे जिथं गेल्यानंतर आपल्याला खूप शांत आणि समाधान असं वाटणार आहे, जिथं गौतम बुद्धाच्या अस्थि स्थित असं पॅगोडा. तर आमचा प्रवास कसा झाला मी सांगते तुम्हाला. तर ही आहे गौराई किनारपट्टी, जिथून आता आपण जहाजामध्ये बसून पॅगोडामध्ये जाणार आहोत. तर आमचा प्रवास झालेला आहे आणि आम्ही पॅगोडा इथं पोहोचलेलो आहोत. ते पाहून आम्हाला खूप छान वाटत होतं. ती पूर्ण नक्षीकाम हे बघून आम्ही थोडा वेळ तिथंच थांबलोत आणि ते बघत होतो. त्यातल्या त्यात गौतम बुद्धाच्या अस्थि असलेलं पॅगोडा हे बघताना खूप समाधान वाटत होतं. सकाळी आम्ही तिथं 9 वाजता गेलेलो, कारण की इथलं टायमिंग आहे 9 ते 6 आणि त्यातल्या त्यात इथं तिकीट वगैरे काहीच नाही आहे, त्यामुळे ही खूप छान बघण्यासाठी जागा आहे. आम्ही थोडा वेळ तिथं व्हिडिओ वगैरे करत बसलो, कारण साईडलाच एक बॅग चेकिंगसाठी ऑफिस आहे, जिथं बॅग चेक करण्यासाठी सगळे गेले आणि नंतर आम्ही सगळे मिळून मग वरती आलेलो आहे. वरती आल्यानंतर इथं दोन्ही साईडला खूप छान अशा मूर्त्या होत्या. हे बघा, तर हे एक घंटा आहे जी 13 टन वजनाची ही घंटा आहे. तिचा नाद असा खूप छान नाद आहे इथं. आणि मग हे इथं अशी एकदम शांतता आणि इतकं छान वाटत होतं. हे बांधकाम बघून खूप विशेष वाटलं. आणि जे पॅगोडाचं बांधकाम आहे ते 2000ला चालू झालेलं, तर 2009पर्यंत ह्याचं बांधकाम पूर्ण झालेलं होतं. अशी ही चीनसारखी कलाकृती इथं खूप छान बनलेली आहे. आणि ही शांतता आणि ही झाडी वगैरे बघून खूप छान वाटत होतं. आणि इथं गौतम बुद्धाचे जे मूर्ती वगैरे आहेत ते पण खूप छान आहेत. इथं एक सेकंड फ्लोअरला म्युझियम पण आहे, जिथं भगवान बुद्धांची पूर्ण जीवन दर्शवलेलं आपल्याला दाखवलेलं आहे. आणि हे बिल्डिंग्स वगैरे दिसत होते तिथं, असं वाटत होतं की विपश्यनेला जे लोक येतात त्यांच्यासाठी ही सोय असावी. आणि मग आम्ही सगळं तिथं फिरून बघत होतो. आणि जिथं घंटा होती त्याच्या अपोजिट साईडलाच हे नगाडा होते, असे नगाड्यांचे मूर्ती वगैरे तिथं होते. आणि हा नगाडा जो आहे तर आपल्याला हे थायलंड देशाने नगाडा दिलेला आहे असं बोलण्यात येतं. तर हे जे कलाकृती आहे तर म्यानमार देशाच्या प्रेरित होऊन ही कलाकृती बनलेली. हे पाहत पाहत आम्ही परत वरती गेलो आणि मग चढल्यानंतर हा जो द्वार पाहिला आम्ही पॅगोडाचा, खरंच खूप सुंदर होता. अशा मोठमोठ्या मूर्त्या होत्या तिथं. आणि हे बघत बघत आम्ही निघालेलो आहे पॅगोडाच्या दर्शनासाठी. आणि आतमध्ये गेलो आम्ही. ऊन खूप होतं खरं तर, पण ऊन जाणवत नव्हतं, कारण की इतकं सुंदर कलाकृती बघून मन छान वाटत होतं. आणि हे असे मोठे मोठे गजराजच्या मूर्त्या तिथं होत्या. हे असे असं वाटत होतं की हे पॅगोडाला नमन करतायत, असं सुंदर कलाकृती इथं बघायला मिळत आहे खरं तर. आणि हे बघा, इतकं सुंदर आणि बारीक कलाकृती होती की असं वाटत होतं की हे पूर्ण सोन्याने बनलेले आहेत. इतकं छान गोल्डन वगैरे तिथं कलर दिलेला आहे. आणि हे बघा, हे असे मोठे मोठे बोर्ड होते जिथं छान सुविचार असे लिहिलेले आहेत, मुहावरे टाईप असे लिहिलेले आहेत, जे वाचताना आपल्याला जाणवते की खरंच जात, धर्म, रंग, द्वेष हे काहीच मानलं नाही पाहिजे खरं तर. हे ह्याच्यावरती सगळ्या बोर्डवरती छान असं लिहिलेलं होतं, तुम्ही वाचू शकता. त्याच्यामुळं मी हा खरं तर स्लो व्हिडिओ घेतला. असं छान लिहिलेलं होतं. आणि मग इथून जेव्हा आम्ही आतमध्ये गेलो तर असा मोठा घुमट होता जिथे विपश्यनेला 8000 लोकं बसू शकतात असं सांगितलं जातं. आणि हा घुमट जो कुठला पण कॉलम किंवा सिमेंट वापरून न बनवलेला, स्पेशल बाहेर देशातनं दगड मागवला आणि त्याला खाचे बनवून लाल मातीच्या साहाय्याने हा घुमट बनवला गेलेला. आणि ह्याची लांबी रुंदी ही 325 फूट असं सांगितलेलं आहे. पूर्ण साईडला ग्लासेस वगैरे होते जेणेकरून आपला आवाज आत बाहेर जायला नको. हे बघून आम्ही बाहेर निघालो आणि परत एकदा मग मी हे बोर्डवरचे जे सुविचार आहेत ते वाचत बाहेर निघालेले. हे बघ, ह्याच्यावरती धर्माविषयी किंवा आपल्या जीवनावरती खूप छान असे मुहावरे लिहिलेले होते. हे पाहत पाहत आम्ही हळूहळू चाललेलो. असा हा पॅगोडा आपला विश्व रेकॉर्ड केलेला, जो विश्व रेकॉर्ड झालेला आहे आपल्या पॅगोडाचा. हे बारीक कलाकृती आणि हा धम्मचक्र प्रवर्तन आहे. खरं तर परिवर्तन वाचलं जातं पण प्रवर्तन म्हणतात. खरं प्रवर्तन म्हणजे गतिमान करणे, जो आंबेडकरांनी बौद्ध धम्म हा गतिमान केला होता, म्हणून आपण धम्मचक्र प्रवर्तन दिन असं बोललं जातं. आणि हे साईडला बगीचा जिथं हरणांची स्टॅच्यू होते, छान वाटत होतं बघायला, मुलांसाठी वगैरे छान होतं खेळायला. आणि हे इथं छोटे अशी मूर्त्या होत्या वेगवेगळ्या देवतांच्या, जलदेवता वगैरे. हे जसे की सगळे पॅगोडाला आपल्याला नमन करतायत असं दर्शविले जात होतं. आणि हे बगीचा जिथं मुलं वगैरे खेळू शकतायत चांगलं. आम्ही फिरत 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 पूर्ण पॅगोडा फिरून व्यवस्थित छान बघत होतो. हे आपल्या पॅगोडाला 4 दरवाजे आहेत, त्याच्यातला हा एक दरवाजा आहे. खरं हा दरवाजा आपला पूर्ण सागवानी लाकडाने बनलेला आहे. आणि इथं माझ्या फोनची बॅटरी संपल्यामुळं मी फक्त फोटोमार्फत नंतर मग हे व्हिडिओ खरं कंटिन्यू केलेला आहे. ही गौतम बुद्धाची मूर्ती आहे जी 22 फूट उंचीची आहे आणि एकच मार्बल दगडातून ही कोरीव काम केलेलं आहे आपल्या गौतम बुद्धाच्या मूर्तीचं. त्याच्याखाली हे असं लिखित होतं, छान महामानवाबद्दल माहिती वगैरे होते. आणि हा गौतम बुद्धाचा आशीर्वाद असं दर्शविल्यासारखं, म्हणून मी तिथे जाऊन फोटो काढला. आणि नंतर मग आमची ही ट्रिप संपली. परत एकदा आम्ही खाली येऊन पूर्ण व्यवस्थित बघत होतो, न्याहाळत होतो, छान वाटत होतं. तर मग हा पॅगोडाचं ट्रिप तुम्हाला कशी वाटली, हा व्हिडिओ कसा वाटला, इन्फॉर्मेशन कशी वाटली ते पण नक्की सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.